तर तुम्ही हे ड्रेस बघून म्हणतच असाल की आजचा व्हिडिओ हा काय असेल बरं. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल तुमच्यासाठीच आहे, कारण की ज्या महिला दिवसभर घरामध्ये gown घालतात त्यांना gown घालून बोर झालं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. तर hello, me Kiran, welcome to my channel. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope सगळे मस्त मजेतच असणार आहात. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल गृहिणींसाठी आहे, ज्या दिवसभर घरामध्ये असतात आणि ज्या दिवसभर घरामध्ये gown घालतात. तर अचानक काय होते की आपण घरामध्ये दिवसभर gown घालतो आणि अचानक कधी कधी आपल्या घरात पाहुणे येतात किंवा अचानक कुठं जावं लागतं, तर आपल्याला कपडे बदलायला वेळ लागतो किंवा अचानक पाहुणे आले तर आपली खूप घाई गडबड होते, करून काय नाही असं खूप आपण गडबडीत असतो. तर आता अजिबात काळजी घ्यायची नाही आहे, कारण की जे हे मी ड्रेस तुम्हाला दाखवणार आहे ते gown पेक्षा पण अप्रतिम मस्तपैकी एक सोल्युशन आहे, जे तुम्हाला gown घालायची गरजच पडणार नाही आहे. आणि gown मध्ये कसं काय काय महिलांना असतं की बाहेर जायला चालले की त्याच्यावरती ओढणी घेतात, ते दिसायला इतकं विचित्र दिसतं ना, अजिबात चांगलं दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्ही खूप अशा एजेड आणि खूप अशा म्हणजे तेवढा लुक जो आहे ना आपला चांगला दिसत नाही, आपली पर्सनॅलिटी तेवढी उठून दिसत नाही. त्याच्यामुळे जर आपल्याला पर्सनॅलिटी आपली छान ठेवायची असेल तर अशा पद्धतीचे तुम्ही डेली ड्रेसेस वेअर करा. आणि तुम्ही गाऊन्स जर तुम्हाला आवडत असेल तर ठीक आहे, रात्रीच्या वेळेस तुम्ही घालू शकता, पण दिवसभर जर घरात असाल तर अशा पद्धतीचे तुम्ही टॉप घाला जे दिसायला इतके अप्रतिम दिसतात. तर आता मी तुम्हाला हे जे ड्रेस आहेत ते हे सगळे ड्रेस मी एक एक छान असे वेअर करून दाखवणार आहे. बघू शकता इतकी सुंदर पर्सनॅलिटी दिसते की तुम्ही म्हणाल की gown घालण्यापेक्षा हे सुद्धा छान ऑप्शन आहे. आणि खरंच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि तुम्हाला तुमच्या आवडीच्या, तुमच्या आवडीचे डिझाईन्स, तुमच्या आवडीचं फॅब्रिक अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही तुम्हाला जसे आवडतील तसे असे लॉंग ड्रेसेस तुम्ही सुद्धा स्वतः घालून ट्राय करून बघा, इतके सुंदर दिसतात आणि ह्यांची प्राईससुद्धा अफोर्डेबल आहे. हे जे टॉप्स आहेत तुम्हाला ते एक 500पर्यंत इझिली मिळून जातील, जास्तीत जास्त 700पर्यंत मला इझिली मिळतात, कारण की मार्केटमध्ये बघू शकता gown ची सुद्धा तितकीच प्राईस आहे आणि टॉप्सची सुद्धा तितकीच प्राईस आहे. तर अशा पद्धतीचे टॉप्स तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा तुमचा लुक हा सुंदर दिसणार आहे आणि तुम्हाला घालायला कम्फर्टेबलसुद्धा असणार आहे आणि तुम्ही इझिली हे टॉप्स घालून कुठेही जाऊ शकता. तर चला उशीर न करता मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा जो मी ब्लॅक कलरचा टॉप घातलेला आहे हा मी ओन्ली 500 रुपीजमध्ये घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं वरती नेकला वगैरे बघा मिरर वर्क आहे, ते इतकं सुंदर दिसतं उन्हामध्ये गेल्यावर तर मस्तपैकी असे शाडोज त्याचे असे हे पडलेले असतात, ते इतका सुंदर दिसतो आणि इतका कम्फर्टेबल आहे आणि कपडासुद्धा जास्त हेवी नाही आहे, एकदम लाईट वेट हा टॉप आहे, खाली फ्रिलसुद्धा आहे.
तसेच हा सेकंड जो टॉप आहे तो बघू शकता, हा रेड कलरचा आहे. ह्याच्या हाताला पण छान छोटी छोटी फ्रील आहे आणि गळ्याला सुद्धा आहे. तर बघू शकता अशी जी ही गोल गोल अशी फ्रील आहे. जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा मी हा टॉप घेतला होता. जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा जर विचार करत असाल तर अशा पद्धतीचे टॉप्स नक्कीच घ्या, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढं कम्फर्टेबल वाटतं आणि हे लॉंग्स असतात, त्याच्यामुळे खाली जरी तुम्ही लेगिन्स नाही घातली, वन पीस म्हणून जरी घातला तरी खूप छान आणि सुंदर दिसतो. आणि एवढी फ्रील आहे ह्याला तर एवढा कम्फर्टेबल असतो. मी त्यावेळेस घेतला होता, मला एवढा छान वाटायचं आणि कम्फर्टेबल फील वाटायचं ह्याच्यामध्ये. त्यानंतर मी आता मस्तपैकी त्याला स्टिच करून छान असा फिटिंग करून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारचे ड्रेसेस घालू शकता, दिसायला इतके सुंदर दिसतात. तसेच हा सुद्धा टॉप बघा, अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही टॉप घालू शकता. ह्याचं फॅब्रिकसुद्धा इतकं सुंदर आहे, एकदम छान आणि सॉफ्ट आहे. आणि ते प्रिंटेड खाली बघा प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे आणि इतके छान असे फ्रील आहे. याला भरपूर सारा घेर आहे, हाताला सुद्धा प्रिंटेड छान अशी डिझाईन केलेली आहे किंवा गळ्याला सुद्धा बघू शकता वर्क केलेला आहे. तर अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही टॉप वेअर करू शकता. हा मला 700 रुपीजमध्ये मिळाला होता. तर आता सुद्धा अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही प्राइजेसवाले, कमी प्राइजेसवाले अशा पद्धतीचे टॉपसुद्धा घेऊ शकता. खरंच खूप अफोर्डेबल आहेत आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तसेच हा टॉप जो आहे तो हा सुद्धा 500 रुपीजमध्ये घेतला होता. ह्याचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा इतकं सॉफ्ट आणि स्मूथ आहे ना, इतका कम्फर्टेबल आहे घालायला, खूपच छान. आणि लुक तर ह्याच्यामध्ये इतका सुंदर दिसतो, क्लासी लुक दिसतो. मी ह्याच्यामध्ये खाली लेगिन्स घातली आहे, पण आपण विदाऊट लेगिन्स वन पीस म्हणून सुद्धा हा टॉप वेअर करू शकतो, इतका सुंदर आहे. तर अशा पद्धतीचे टॉप्स तो जर तुम्ही घातलेत ना, खरंच gown घालायची गरज अजिबात भासणार नाही. आणि घरामध्ये किंवा तुम्हाला कुठेही झटपट बाहेर जायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. हा सुद्धा बघू शकता, हा टॉपसुद्धा 500चा आहे आणि ह्याच्या साईडला बघा नॉट्स दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला जेवढं फिटिंग गरजेचं आहे तेवढं आपण फिटिंग करू शकतो. किंवा हाताला सुद्धा इतके छान फ्रील दिलेत, आतमध्ये स्लीव्ससुद्धा असून सुद्धा वरती छान असे फ्रील दिलेले आहेत. हा सुद्धा कपडा इतका छान आहे, प्रिंटेड कपडा आहे आणि सॉफ्ट आहे. आणि ह्याच्यामधून सगळ्या टॉपमध्ये अस्तर्स आहेत, तर आतमध्ये आपल्याला लेगिन्स वगैरे नाही वेअर केली तरीही चालेल, इतके छान असे टॉप्स आहेत. तर अशा पद्धतीचे खरंच मी सांगते, तुम्ही सुद्धा टॉप्स घेऊ शकता. अगदी तुम्हाला आवडतील तशा पद्धतीने मार्केटमध्ये इतके छान छान टॉप्स आलेले आहेत. तर असे लॉंग टॉप्स तुम्ही जे पायापर्यंत लेंथ असते तुमची, तर अशा पद्धतीचे टॉप्स तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि बघा त्याच्यामध्ये तुम्हाला इतका सुंदर लुक दिसणार आहे आणि तुम्हाला gown घालायची गरज नाही आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचे टॉप्स वेअर करत जा, मी सुद्धा करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. त्यामुळे माझे असे म्हणणे आहे की ज्या पण गृहिणी आहेत, ज्या दिवसभर घरी महिला असतात, त्यांनी शक्यतो gown घालण्यापेक्षा अशा पद्धतीचे ड्रेस घाला जे दिसायला इतके सुंदर दिसतात आणि तुम्ही इझिली कुठेही जाऊ शकता हे ड्रेस घालून.
तर खरंच खूप छान ऑप्शन आहे, gown घालण्यापेक्षा हा बेटर आहे आणि म्हणजे gown सारखेच एवढे कम्फर्टेबल असतात. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडलाच असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला मात्र विसरू नका. जो कोणी नवीन माझ्या चॅनलवरती असेल आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनीसुद्धा चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला असंच भेटूया आपण नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.